ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा जानेवारी 25 या वर्षाची ही यात्रा अतिशय आनंदात आणि उत्साहात आज सुरू झालेली आहे. साधारण 12 जानेवारीपासून 16 जानेवारीपर्यंत विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी देवळामध्ये होणार आहेत. तर त्यासाठी महाराष्ट्र सुद्धा कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून मोठ्या संख्येनं भक्त या ठिकाणी येत आहेत. त्या सगळ्यांची सोय सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण देवस्थान परिसरामध्ये या सर्व धार्मिक विधींचा आनंद ह्या भक्तांनी घ्यावा, सिद्धेश्वराचं दर्शन घ्यावं, त्याचा आशीर्वाद घ्यावा आणि या यात्रेमध्ये जे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचाही आनंद त्यांनी लुटावा आणि ह्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, अशा पद्धतीची विनंती मी या सिद्धेश्वर देवस्थानचा अध्यक्ष म्हणून सर्वांना करतो.